नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. महाराष्ट्र शासनातर्फे एक परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. त्या परिपत्रकामध्ये विषय आहे विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान. तर विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान 1 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 या ठिकाणी राबवला जाणार आहे. तर त्याविषयी आपण माहिती घेऊयात. शालेय शिक्षण विभागाचे प्रमुख ध्येय हे राज्यातील प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीस गुणवत्तापूर्ण दर्जाचे शिक्षण देणे हे आहे. शालेय शिक्षण विभागामार्फत गुणवत्तापूर्ण शिक्षणाकरिता विविध योजना राबवल्या जात आहेत. या ध्येय धोरणांची व विविध योजनांची प्रत्यक्ष क्षेत्रीय स्तरावर प्रभावी अंमलबजावणी, पडताळणी तसेच वेळोवेळी या अभियानाच्या फलनिष्पत्तीचा विचार करून सुधारणा करणे आवश्यक आहे. यासाठीच या ठिकाणी या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि विद्यार्थ्यांच्या विकासाच्या अनुषंगाने ऑगस्ट 2024मध्ये आपल्याला विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान राबवायचा आहे. त्या संदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या सर्व योजनांची प्रभावी अंमलबजावणी होते का, अंमलबजावणीमध्ये येणाऱ्या अडथळ्यांचा विचार या ठिकाणी केला जाणार आहे. आवश्यकतेनुसार त्या योजनांमध्ये बदल करण्यास्तव सर्व क्षेत्रीय अधिकारी यांनी विद्यार्थी गुणवत्ता विकास अभियान अंतर्गत 1 ऑगस्ट 2024 ते 31 ऑगस्ट 2024 या कालावधीदरम्यान या ठिकाणी अहवाल निरीक्षण केला जाणार आहे. प्रत्येक शाळेंचं निरीक्षण होणार आहे आणि त्यांचा अहवाल सादर केला जाणार आहे. तर कोणत्या गोष्टीचं निरीक्षण केलं जाईल, कोणत्या योजनांची पडताळणी केली जाईल, कोणत्या योजना पाहिल्या जातील, हे सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर पहा, अभियानादरम्यान पहिल्या 20 दिवसात प्रत्यक्ष शाळा भेटी करणे, त्यानंतर 6 दिवसात आवश्यकतेनुसार सुधारणा उपाययोजना करणे आणि त्यानंतर 4 दिवसामध्ये अनुपालनाची खात्री करणे, अशा पद्धतीचा हे अभियान आहे. आठवड्यातील प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार 2 दिवस कार्यालयीन कामकाज करणे आणि उर्वरित 3 ते 4 दिवस सर्व अधिकारी हे शाळा भेटी करणार आहेत आणि अनुक्रमांक 1मध्ये नमूद केल्याप्रमाणे कार्यवाही करणार आहेत. म्हणजे 20 दिवसात शाळा भेटी, 6 दिवसात सुधारणा उपाययोजना आणि 4 दिवसात अनुपालनाची खात्री. सरळ पोर्टलवर केंद्रप्रमुख, गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, प्राचार्य, विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी प्रत्येक शाळांना भेटी, निरीक्षण अहवाल लॉग इनमधून दररोज अद्ययावत करावयाचा आहे.
वरील मोहिमेसाठी आपल्या विभागातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांना उपसंचालक यांनी जास्तीत जास्त शाळा तपासल्या जातील अशा प्रकारचे उद्दिष्ट ठरवून द्यावे. संबंधितांनी वरील मुद्द्यावर प्रभावी निरीक्षण करून बिनचूक माहिती संकलित करावी. त्यांचे लगतचे पर्यवेक्षक अधिकारी यांनी स्वतःचे उद्दिष्टाव्यतिरिक्त त्यांच्या अधीनस्थ कर्मचाऱ्यांनी केलेल्या निरीक्षण शाळांची आवश्यकतेनुसार पडताळणी करावी. यामध्ये विद्यार्थ्यांपर्यंत शासनाच्या विविध योजना योग्य प्रकारे पोहोचत आहे का याची खातरजमा होणे आवश्यक आहे. तर पहा, पालक, विद्यार्थी, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती तसेच मान्य लोकप्रतिनिधी यांच्याकडून आपल्या विभागातील शासकीय कार्यालयाकडे निवेदने, अर्ज प्राप्त होतात. अशा अर्जांवर, निवेदनावर वेळेत कार्यवाही होण्यास्तव विभागाने 250पेक्षा जास्त सेवा लोकसेवा हमी कार्यालयाअंतर्गत घोषित केल्या आहेत. या व्यतिरिक्त बऱ्याच सेवा विभागामार्फत सर्व स्तरावर देण्यात येतात. या सर्व सेवा विद्यार्थ्यांना विहित वेळेत मिळाव्यात असे अपेक्षित आहे. याकरिता 1 ऑगस्ट 2024 ते दिनांक 31 ऑगस्ट 2024 या दरम्यान कार्यालयात प्रलंबित असलेल्या प्रकरणांचा आढावा घेण्यात यावा. यासाठी सर्वसाधारण आवक नोंदवही तसेच संबंधित कार्यालयाच्या कार्यविवरण पंजी, वर्कशीट नोंदीचा संदर्भ घेण्यात यावा. त्यावर निर्णय घेण्याची कार्यवाही करून याबाबतच्या नोंदी परिशिष्ट ब मध्ये ठेवण्यात याव्यात. वेळोवेळी नजीकच्या सनियंत्रण अधिकारी यांनी सदर नोंदी काळजीपूर्वक तपासाव्यात तसेच साक्षांकन करावे. वरील दोन मोहिमा विद्यार्थी हिताच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असल्याने सर्व संबंधितांनी गांभीर्यपूर्वक या अभियानात सक्रिय सहभाग घेऊन यशस्वीरित्या या परिपत्रकाला काही दोन परिशिष्ट जोडली आहेत, ती परिशिष्टातील माहिती संकलित करायची आहे. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात माननीय मंत्री महोदय शालेय शिक्षण, माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण, आयुक्त शालेय शिक्षण क्षेत्रीय स्तरावर विभागनिहाय बैठका घेणार आहेत. वरील दोन्ही बाबीची फलनिष्पत्ती तपासणार आहेत याची नोंद घ्यावी. तर कोणत्या बाबीची निरीक्षण होणार आहे या अभियानात ते आपण पाहणार आहोत. तर पहा, शैक्षणिक गुणवत्ता, पॅट, PGI, नास, असर, जिल्हा स्वास्थ्य पत्रिकानुसार करण्यात आलेल्या उपाययोजना यांची तपासणी या ठिकाणी होणार आहे. इयत्तानिहाय अध्ययन निष्पत्ती, इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी या सर्वांच्या इयत्तानिहाय अध्ययन निष्पत्ती, गणवेश सन 2024-25 उपलब्धता, प्रधानमंत्री पोषण शक्ती योजना अंतर्गत भोजन उपलब्धता, दर्जा, परसबाग विकास स्थिती, स्वयंपाकगृह उपलब्धता इत्यादी. तर या गोष्टी तुम्हाला अद्ययावत करावयाच्या आहेत, कारण यांचं निरीक्षण होणार आहे. स्काउट गाईड प्रशिक्षण तासांचे आयोजन, विविध संस्थांनी शासनासोबत केलेल्या कराराबाबत अंमलबजावणीची स्थिती, वर्गखोल्यांची स्थिती, स्वच्छतागृह उपलब्धता, स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची अंमलबजावणी, अध्ययन अध्यापन साहित्याची उपलब्धता, ई अध्ययन, शाळांमध्ये इंटरनेट सुविधा, दप्तराचे ओझे कमी करण्याच्या उपाययोजनांची प्रत्यक्ष स्थिती, पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांचा प्रभावी उपयोग, विद्यार्थी उपस्थिती व आधार नोंदणी, आनंदाई शनिवार अंमलबजावणी, शाळांची वेळ ठरवण्याबाबतची स्थिती. अशा पद्धतीने वरील सर्व गोष्टींचं निरीक्षण या ठिकाणी केलं जाणार आहे. तर पहा, या ठिकाणी कशा पद्धतीने निरीक्षण होणार आहे. दिनांक 31/7/2024 रोजी प्रलंबित प्रकरणाची संख्या, इथं प्रकरणाबाबत माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला शाळा स्तरावर या ज्या 16 निरीक्षणाचे मुद्दे दिलेले आहेत, त्या 16 निरीक्षणाच्या मुद्द्यांचा या ठिकाणी विचार करावयाचा आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपल्याला या अभियानामध्ये सक्रिय सहभाग नोंदवायचा आहे. सर्व कागदपत्रे, त्यासंबंधीचे पुरावे तुम्हाला अद्ययावत ठेवायचे आहेत. विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान 1 ऑगस्ट ते 31 ऑगस्टपर्यंत तुम्हाला या अभियानात सक्रिय सहभाग नोंदवायचा आहे. Okay, thank you.